फोटो सेशन सुरू आहे. म्हणजे बायकांचं हे असतं की छान छान आवरल्यानंतर 4 फोटो तर हवेत, हा त्याच्यासाठी एक्स्ट्रा घरातले आम्ही कामं करू शकतो. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत 10. मुलं शाळेला गेलेली आहेत आणि मी इतकं सकाळ सकाळी छान छान आवरलेलं आहे. याचं कारण म्हणजे आम्ही छान यूट्यूब शॉर्ट रील्स बनवतोय. माझ्या 2-3 मैत्रिणी आत्ता येतीलच. आणि असा कॉस्ट्यूम दिसतोय का <laughs> थोड्या वेळात दाखवते. म्हणजे स्कर्ट, नवीन सॉन्ग आले ना नाच ग घुमा, आणि ते खूप म्हणजे खूप भारी आहे. आम्हाला खूप क्रेज झालं. कालच आम्ही ठरवलं, एक प्रॅक्टिस केली रात्री उशिरापर्यंत आणि आज ठरवलं की चला ह्या म्हणजे गाण्यावर छान असं रील बनवूया. आणि नाच ग घुमा या गाण्यावर ना 10 तारखेपर्यंतच म्हणजे जे काही रील बनवेल ना आपण किंवा यूट्यूब शॉर्ट तो अपलोड करायचा होता, म्हणून आम्ही काल जवळपास 11:30 वाजले प्रॅक्टिसला. आणि मग ठरवलं की 15-20 मिनटं का असेना थोडंसं प्रॅक्टिस करावं, छान वाटलं की आज बनवूयात म्हणून. आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे म्हटलं जसं येईल तसं येईल, मजा तर आली काल प्रॅक्टिस करताना. आज छान छान आवरले, गाणं वगैरे लावलं की उत्साह असाच येत असतो. तर ऑक्सिडाईज ज्वेलरी घातली आहे आणि शर्ट होता ना त्या गाण्यामध्ये सुद्धा लॉंग स्कर्ट आणि शर्ट होता. आधी आमचं प्रिपरेशन असतं ना 8-10 दिवस आधीच, तर छान असा म्हणजे ड्रेस ठरवला असता आम्ही, पण आता जे काही घरात आहे ना तेच घालतोय.
मैत्रिणी छान छान आवरून आलेल्या आहेत. आणखीन एक मैत्रिणी येते, तिला थोडासा उशीर लागेल. या वेळेत आम्ही तिघींनी डान्सचं प्रॅक्टिस केलं आणि त्याच्यानंतर आणखीन वेळ आहे आमच्याकडं, म्हणून म्हटलं इथं उभारून छान छान फोटो काढावे. काल गुढीपाडवा होता आणि खूप दिवस बिझी गेला. संध्याकाळी मी शोभायात्रेत गेले होते. घरी येऊपर्यंत 8:30 वाजले आणि त्याच्यानंतर पुन्हा फ्रेश वगैरे होऊन जेवण वगैरे होईपर्यंत 9:30 वाजले. 10 वाजता आम्ही प्रॅक्टिसला सुरुवात केली होती आणि 12 कसे वाजले कळालंच नाही. आणि आज सकाळी उठल्या उठल्या डोळाच उघडत नव्हता, इतकी थकून गेले होते. आम्ही जे रील्स बनवतोय ना त्याची म्हणजे लास्ट डेट स्पर्धेची होती 10 तारीख, म्हणजे आजचीच. म्हणून म्हटलं जाऊ दे, कंटाळा आला असला तरी दुपारी रेस्ट करता येईल आणि सकाळ सकाळी हा रील बनवूनच टाकू. आजचा हा व्हिडिओ शूट करण्याचा असा काही प्लॅन नव्हता, फक्त रील मला शूट करायचं होतं आणि ते पुन्हा एडिट करून इन्स्टावर पोस्ट करायचं होतं. यातच आजचा वेळ निघून गेला असता आणि बघता बघता मुलं पण शाळेतून येतात आणि ह्या सगळ्या गोष्टीत सगळी म्हणजे घाई होऊन जाते, गडबड होऊन जाते आणि पुन्हा व्हिडिओ शूट इतके करून ठेवलेले असतात, एडिट करून पोस्टच होत नाहीत. पण पुन्हा असं वाटलं की तुमच्यापैकी बरीच जणं व्हिडिओची वाट बघत असतात आणि रोज रोज व्हिडिओ टाकणं मला शक्य होत नाही. तरीसुद्धा म्हणजे मैत्रिणींचा असा छान ग्रुप झाला आहे, आज आम्ही मजा करणार आहे आणि तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना असे व्हिडिओ बघायला खूप छान वाटतं, मजा येते, आनंद वाटत असतो. म्हणून म्हटलं आजचा छोटासा व्हिडिओ कसा का असेना शूट करावा. माहीत नाही आज म्हणजे व्हिडिओ मला कसा शूट करायला मिळणार आहे, पण जसं शक्य आहे तसं करेनच. थोडीशी घाईघाई होईल कारण आत्ताचा जो व्हिडिओ आहे ना तो सुद्धा याच फोनमध्ये मी शूट करते आहे आणि रीलसुद्धा मला यातच शूट करायचा आहे, तर जसं शक्य आहे तसे करेन. माझा आजचा लुक कसा वाटला आजच्या या ड्रेसवर मी ऑक्सिडाईज ज्वेलरी घातलेली आहे. गोल्ड ज्वेलरी घातली असती ना गोल्डन कलरची, ती छान वाटली नसती. ऑक्सिडाईज थोडीशी सूट होईल आणि छानसुद्धा मला वाटते आहे. नाकात नथसुद्धा आहे आणि तीसुद्धा मॅचिंग होईल म्हणून ऑक्सिडाईजची माझ्याकडे होती आधीच. तर हे सगळं मिक्स मॅच करून मी घातले आणि पायात शूज घालती आहे. त्या गाण्यामध्ये सुद्धा असा शूज घातला होता. आणि पूर्वा म्हणाल तर आजकाल कुठल्याही कॉस्ट्यूमवर, म्हणजे इंडियन असेल किंवा वेस्टर्न, ती शूज घालते आणि खूप भारी वाटतं तिला, ते कम्फर्टेबल आहे म्हणून घालत असते. आणि म्हणजे हा आजकालचा कूल लुक आहे.
अजून एक मैत्रीण यायची आहे आणि त्याच्या आधी म्हटलं टाइम वेस्ट करण्यापेक्षा आम्ही छान छान फोटो काढणार आहे. इतकं आवरलंय हा. मन अनेकदा म्हणजे सगळ्यांना कळेल मी व्हिडिओ टाकायला एवढा उशीर का लावते. काल 8:30 पर्यंत आपण बाहेर होतो. त्याच्यानंतर डान्स प्रॅक्टिस, जेवण केलं 9:30 10ला डान्स प्रॅक्टिस, 11:30ला घरी आलो. झोपेपर्यंत 12 विचारत्या गुढीपाडव्याचा व्हिडिओ एडिट करून टाकला का. 12:30ला झोपले. आणि ते जाऊ दे, 12:30ला झोपून सकाळी मुलांची शाळा, अशी बशा चपात्या करून दिल्या.
रोज अशा काही ना काही कामात मी बिझी होऊन जाते आणि रोजच्या कामामध्ये एक्स्ट्राची वेगळी ॲक्टिव्हिटी करायची म्हटल्यानंतर मात्र झालंच. त्यानंतर काही करावंसं वाटत नाही, दिवस असाच संपून जातो आणि थोडं वाटतं की रेस्ट करावं. आता उन्हाळाही सुरू आहे, लगेच थकायला होतं एखादी एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी केल्यानंतर. रोजची कामं आणि मुलं याच्यामध्येच वेळ निघून जातो आणि असं रोजच व्हायला लागले म्हणून म्हटलं आधेमध्ये स्वतःसाठी वेळ द्यावा. आणि छान मैत्रिणी झालेल्या आहेत त्यामुळे छान टाईमपास होत असतो आणि असा वेळ स्वतःसाठी द्यायलाच हवा. बघता बघता आयुष्य असंच निघून जातं आणि आपल्याला वाटतं की अरे आपल्यासाठी हा वेळ हवा होता आणि आपण थोडंसं का असेना वेळ स्वतःसाठी दिला असता तर बरं झालं असतं. असो, असा आधेमध्ये मी वेळ स्वतःसाठी काढत असते. नवऱ्याचं नाव ऑफिस आहे, पण कालच मी त्याला रिक्वेस्ट केली होती की आमच्यासाठी ना थोडासा अर्धा तास दे म्हणून, आमचं एक रील बनव आणि छान छान फोटो काढ, त्यानंतर पुढचं काय असेल तर आमचं आम्ही करतो सेल्फी स्टिकवर ठेवून. आणि तो आमचे छान छान असं फोटो काढतोय, मस्त मजा येते आहे. आणि फोटो काढताना मला सारखं गाणं आठवत होतं की तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया <laughs> असं. खूप छान छान पोजेस देऊन आम्ही फोटो काढून घेतलेले आहेत आणि या व्हिडिओच्या एंडला ते फोटो मी ॲड करेन, पाहायला विसरू नका. साधा 1 मिनिटाचा रील बनवायचा होता आणि त्याच्यासाठी किती मेहनत करावी लागतीये. मेकअप करा, ड्रेस घाला, आता एवढं आवरले म्हटल्यानंतर फोटो काढा आणि त्याच्यानंतर छान असा रील बनवा. असो, किती धडपड सुरू आहे आणि ऊन असल्यामुळे ना जास्त फील होतंय, जास्त दमायला होतंय. तरी आमचा उत्साह मात्र विचारूच नका. एक्स्ट्रा घरातली 2 कामं करून आलोय.
फोटो सेशन सुरू आहे. म्हणजे बायकांचं हे असतं की छान छान आवरल्यानंतर 4 फोटो तर हवेत, हा त्याच्यासाठी एक्स्ट्रा घरातले आम्ही कामं करू शकतो. <laughs> रेड कलर खूप छान दिसायला ऍक्च्युली शर्टचा. छान दिसतोय ना? चौघींना पण रेड आणायला हवं होतं. थोडंसं स्कर्ट कुठलाही चालत होता. Next time, next time. आमचा असा प्लॅन नव्हता, आम्ही एकदम fun म्हणून करतोय. <laughs>
चला तर मी फोन माझा आहे ना तो सेल्फी स्टिकवर ठेवलेला आहे आणि असा हा आडवा व्हिडिओ शूट करते आहे. या व्हिडिओमध्ये ॲड करायचा होता म्हणून ऑलरेडी मी इन्स्टावर रील अपलोड केलेला आहे आणि यूट्यूब शॉर्टसुद्धा. तुम्हा सर्वांना तो खूप आवडला. Thank you so much.
Hold up, now do what you do. Get loud, go ahead, get loose. Get down to business, tell everyone nothing's off limits. You can have anything you want. Anything you want. Tell everyone you can have anything you want.
तर इथे मी नाच ग घुमा हे गाणं ॲड केलेलं नाही आहे. आमचं जे रेग्युलर म्युझिक आहे तेच ॲड करते आहे, नाहीतर कॉपीराईट यायचा. असं खूप धमाल आली, मजा आली आणि इतकं छान वाटेल असं वाटलंच नव्हतं.
चला दमल्या. मी आत्ता काय म्हटलं माहिती आहे सगळ्यांना, जिमला पैसे देऊन जायची गरज नाही. जिमला फीज किती आहे माहिती आहे का? 12,000, 5,000 आहे. हां, तर जिमची 5,000 फी आहे. आठवड्यात नाही एकदा ना आपण असं शॉर्ट बनवत जाऊ आणि दोन्ही ग.
एंटरटेनिंग अँड एक्सरसाइज होईल. हा,
इतका मस्त वाटतंय. आता पाणी पिणार ॲक्च्युली. किती पाणी पिलंय? पाणी संपलंय का? चला चला घरातलं एक शॉट.
आयुष्यात अशा छोट्या छोट्या गोष्टी किती आनंद देऊन जातात नाही का?
चलो. हा हा, ये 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 ये.
चहाचं करून घेऊ एक.
घरात छान वाटतंय ना? काय
हे हा वाला.
होता ना. हा, तू आलती तेव्हा नव्हता लास्ट टाइम. माय गॉड, घरात आल्यावर कळते सगळा मेकअप गेलाय.
हे असं चांगलं आहे, इकडंच घ्यायची ना पोझिशन की इकडनं घ्यायचंय? हा कोणता घ्यायचा?
कुठलाही.
नाही, इकडे जास्त चांगलं दिसतं ना.
तुझ्या जवळ बसू ना, तुला इथं बसायचं.
ते ना तेव्हाच पटकन रेडी राहा, म्हणजे लगेच आपण बघायचं एकमेकांकडे.
हा, पण ह्यांना यायला
आणि लगेच यायचं. फास्ट पटकन तुम्ही पटकन या.
पटकन या, आम्ही येऊन बसू.
आम्ही नाही, तुम्ही सुरू झालं ते घाट संपला की तुम्ही तुमचं येऊन जा, तुमचं काही टेन्शन नाही. तुम्ही आमचं काही बघूच नका, तुम्ही तुमचं येऊन बसा बस.
बसा, हा.
ठीक आहे, तिकडे स्माइली फेस करत बसून घ्या. आमच्या जवळ पण थोडंसं म्हणजे असं आमच्याशी आलात म्हणून असं म्हणून. ए, थांब, मागे जा. रेडी.
ते घुमाचे हातपासून म्हणजे हा हा ठीक आहे, तुम्ही रेडी राहा फक्त.
तू येऊन बस लगेच.
तर मी आणि माझ्या मैत्रिणींनी असा हा रोजच्या कामातून वेळ काढला स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी आणि खूप धमाल आली. आम्ही मगापासून हेच बोलत होतो की 15 दिवसातून, महिन्यातून एकदा असा वेळ काढायला हवा आणि अशा काहीतरी गोष्टी करायलाच पाहिजेत. छान वाटतं, आनंद मिळतो. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.